श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोपाल कृष्ण भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री शुकदेव जी महाराज की जय. बोलो जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिवांग स्वरूपा श्रीमद् भागवत महापुराण भागवताच्या परमपावन आणि पवित्र कथेचा आजचा आपला हा सातवा दिवस आहे. परात्पर अखिलेश्वर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या लीला ह्या अत्यंत अमोघ अशा प्रकारच्या लीला आहेत. अगम्य असं भगवान परमात्म्याचं चरित्र आहे. अनिर्वचनीय स्वरूप अशी परमात्म्याची स्थिती आहे. अनंत लीला संपन्न करत असताना भगवत चरित्राच्या सोबतच आपण या ठिकाणी भक्तांच्याही चरित्राचा विचार करत आहोत. भगवंताच्याही लीला आहेत आणि भक्तांच्याही लीला आहेत. दोन तट आहेत या कथागंगेची. एक भगवत चरित्राचा तट आहे आणि एक भक्त चरित्राचा तट आहे. या दोन तटांच्या मधून आपली ही कथागंगा अखंड अव्याहत प्रवाहित आहे. आपण त्याच्यामध्ये अवभृत होत आहोत, आपण त्याच्यामध्ये स्नान करत आहोत. जगद्गुरु तुकाराम महाराज फार गोड वर्णन करतायत. ही कथारूपी जी गंगा आहे, कथारूपी जी भागीरथी आहे, याच्यामध्ये स्नान करणारा जो जीव आहे त्या जीवाला अत्यंत उत्तम अशा प्रकारची सद्गती प्राप्त होते. कथा भागीरथी स्नान जे करीती, कथा भागीरथी स्नान जे करीती, कथा भागीरथी स्नान जे करीती, कथा भागीरथी स्नान जे करीती,
कथा भागीरथी स्नान जे करीती, कथा भागीरथी स्नान जे करीती,
त्याचे उद्धरती पूर्वजते, त्याचे उद्धरती पूर्वजते, कथा भागीरथी स्नान जे करीती, कथा भागीरथी स्नान जे करीती, स्नान जे करीती, स्नान जे करीती. कथा भागीरथी स्नान जे करीती त्याचे उद्धरती पूर्वजते. सर्वसामान्य याच्यावर जडजीवांचा तर उद्धार होतोच भागवत कथेने, परंतु महाराज वर्णन करताय पूर्वजांचाही उद्धार करणारी ही भागवत कथा आहे, आपल्या पितरांचाही उद्धार करणारी ही भागवत रूपी कथा आहे. आपल्या कुटुंबामध्ये मागच्या अनंत कालावधीमध्ये जर कोणी दुराचाराने असदगतीला जर प्राप्त झालेला असेल तर भागवत कथेचं श्रवण हे त्याही जीवाला मुक्त करून देणारं श्रवण आहे. म्हणून भागवताची कथा ही तुमच्या आमच्याकरता एक अमोघ अशा प्रकारचं वरदान आहे. जगद्गुरु श्रीमद आद्य शंकराचार्य वारकरी शिक्षण संस्था, संस्थेतील सर्व विद्यार्थी मंडळ, ग्रामस्थ महिला मंडळ, ग्रामस्थ पुरुष मंडळ सर्वांच्या एकत्रित योगदानातून या ठिकाणी संपन्न होत असणारा हा सोहळा आहे. भगवंताचं चरित्र पाहत असताना आपण कालपर्यंत विषय पाहिला. भगवान श्री हरी कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झालेले आहेत. मथुरेमध्ये भगवंताचा आविर्भाव झाला, मात्र वसुदेवजीच्या माध्यमातून भगवान परमात्मा गोकुळामध्ये आलेले आहेत. गोविंद गोकुल आयो, गोकुळामध्ये आलेले आहेत. आणि गोकुळामध्ये आल्याच्या नंतर काय झालं त्याचं वर्णन संत महात्मे करतायत. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. भगवंताचा अवतार झाला आणि गोकुळामध्ये सर्वत्र आनंदी आनंद झालेला आहे. गोकुळामध्ये आनंद आहे आणि मथुरेमध्ये दुःख आहे. महाराज, घटना एकच आहे परंतु परिणाम मात्र दोन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. गोकुळामध्ये सुख आहे, गोकुळामध्ये आनंद आहे आणि मथुरेमध्ये मात्र दुःख आहे. इत मथुरा उत गोकुल नगरी, बीच बहत है जमुना गहरी, गोकुल में सुख मथुरा में दुख नंद को नंदन भायो रे भायो, गोविंद गोकुल आयो रे आयो, गोविंद गोकुल आयो. गोकुल में सुख, मथुरा में दुख. होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर, गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. ही गोकुळातली स्थिती आहे. आणि मथुरेकडे पहा, मथुरेची स्थिती अशी आहे, कृष्ण गोकुळी जन्मला आणि दृष्टा चळका पसुटला. मथुरेमध्ये मात्र दुःख आहे. आणि म्हणून भगवान परमात्माचा आविर्भाव झाला. आणि जसंही भगवंताने गोकुळामध्ये प्रवेश केला, गोकुळामध्ये आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तीन प्रकारच्या सुखांना ऊत आला महाराज. तीन प्रकारची सुख उचंबळून व्हायला लागलेली आहेत. आधिभौतिक सुख वाढलेलं आहे. घरोघरी झाला लक्ष्मीचा वास आणि दैन्य दारिद्र्याचा त्रास आला, हे आधिभौतिक सुख आहे. आध्यात्मिक सुखाचं चिंतन करतायत. लोका गोकुळीच्या झाले ब्रह्मज्ञान आणि केलिया वाचून जपतपे, आध्यात्मिक सुख आहे. आधिदैविक सुख झालेलं आहे. भगवान परमात्म्याच्या येण्यानं गोकुळ आनंदामध्ये नाहून निघालेलं आहे. गोपिका येत आहेत, गोपाळ येत आहेत भगवान परमात्म्याला पाहण्याच्या करता. यशोदा मैयाला बधाई देत आहेत की मैया बधाई हो, आपके घर लाला भयो है, मैया बधाई हो, बधाई हो. आणि सर्व गोकुळवासी बधाई देण्याकरता नंदबाबाच्या अंगणामध्ये येत आहेत. कृष्ण जन्म सुनी आई रे मैया दे दो बधाई, कान्हा जन्म सुनी आई रे मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, दे दो बधाई मैया दे दो बधाई, कृष्ण जन्म सुनी आई रे मैया दे दो बधाई, कान्हा जन्म सुनी आई रे मैया दे दो बधाई. कृष्ण जन्म सुनी आई रे मैया दे दो बधाई. भगवंताला पाहण्याकरता येतात, कारण भगवंताचं स्वरूप असे महाराज. पाहिल्या वेध लावी बैसे जीवी जोडूनी. त्या भगवान परमात्म्याकडे एकदा पाहिलं की पाहतच राहावं असं वाटतं. पाहिलिया वेध लावी बैसे जीवी जडूनी, किंवा तुका म्हणे छंदे येणे मोहिले गोविंदे. भगवान परमात्म्याने सर्व गोकुळवासियांची मनमोहिन मोहित करून घेतलेली आहेत. कृष्ण शब्दामध्येच अर्थ आहे महाराज, कृष्ण कर्षती. कृष्ण म्हणजे आकर्षण करणार आहे. जो आकर्षण करून घेतो त्याला तर कृष्ण म्हणतात महाराज.
सर्व गोकुळवासियांना भगवान परमात्म्याने आकर्षित करून घेतलेलं आहे. त्याला पाहिल्याशिवाय गोपिकांना एक त्रुटी सुद्धा युगासमान प्रतीला येते. त्रुटीर युगा येते त्वाम पश्यताम. हे परमात्मन, तुला न पाहणाऱ्या आम्हाला एक त्रुटी सुद्धा युगासारखी प्रचितीला येते. एवढी भगवंताची ओढ सगळ्या गोकुळवासियांना, गोपाळ गोपिकांना लागलेली आहे. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे निमित्त करून बधाई देण्याच्या निमित्ताने भगवंताला, कन्हैयाला भेटण्याकरता, कन्हैयाला पाहण्याकरता गोकुळवासी त्या ठिकाणी गोप गोपिका यायला लागलेले आहेत. आनंदाला पारावार नाही महाराज, अंत पार नाही लेका. अमर्याद अशा प्रकारचं सुख गोकुळामध्ये अवतीर्ण झालेलं आहे. भगवंताचा आविर्भाव झाला आणि ज्या वेळेला ही गोष्ट कंसाला कळाली महाराज, कंस हा चिंतातूर आहे. आपला शत्रू हा एक गोकुळामध्ये कुठंतरी त्याचा जन्म झालेला आहे, अवतार झालेला आहे. ही गोष्ट कंसाला कळाल्याबरोबर त्यांनी सभा बोलवली. सभेमध्ये महाबलाढ्य अशा प्रकारचे दैत्य त्या ठिकाणी उपस्थित आहेत. पुरुषही आहेत आणि स्त्रियाही दैत्यांमधले त्या ठिकाणी आहेत. कंसाने सभेमध्ये मुद्दा उपस्थित केला की हे पहा, माझा जो शत्रू आहे, सुरुवातीला मी त्याला हलक्यामध्ये घेतलं, परंतु आता माझ्या लक्षात आले की ज्या अर्थी जन्म झाल्याबरोबर माझ्या हातावर तुरी देऊन इथून तो निसटून गेला, त्या अर्थी त्याला सामान्य समजायचं काम नाही. तो काय कोणी सामान्य बालक नाही. त्याला मारण्याकरता माझ्या पराक्रमाला लांछनी म्हणजे एखाद्या लहान मुलाला मारणं म्हणजे. म्हणून तुमच्यापैकी कोणी एखादा तयार जर असेल तर त्याने समोर या. कृष्णाला मारण्याकरता जायचे कुठं? गोकुळामध्ये. या समोर म्हणे कुणी विडा ठेवलेला आहे, हा विडा उचला म्हणे. आता कोण येणार आहे महाराज समोर? मारायचंय कोणाला? एका लहान बाळाला मारायचंय. लहान बाळाला मारायचं म्हणजे कीर्तीचा अपमानच आहे ना, पराक्रमाचा अपमान आहे. मग कोणी तयार होत नाही. कंस हताश झालेला आहे, कोणी तयार होत नाही. पण तेवढ्यामध्ये त्या सभेमध्ये महिला दैत्य उठलेली आहे. तिचं नाव आहे बकी. तिला पुतना म्हणतात महाराज. बकासूर नावाच्या दैत्याची, राक्षसाची ती बहीण आहे. ही पुतना उठलेली आहे. पुतणीने सांगितलं म्हणे, कंसा काही काळजी करू नको, माझं कामच आहे म्हणे लहान लहान बाळांना मारणं. कोणाचं? त्या पुतणीचं. पुतणीचं कामच होतं ते. वर्णन करतायत, कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी शिशुंश्चार निघ्नंती पुरग्राम व्रजादिषु.
कंसेन प्रहिता घोरा पूतना, आणि विशेषण दिलेलं आहे बालघातिनी. तिचं कामच आहे बालकांचा घात करण्याचा. आणि म्हणून ती समोर आली, तिनं सांगितलं म्हणे दादा मी काम करते हे, आणि तिने विडा उचलला भगवंताला मारण्याकरता. आपलं रूप तिनं बदललेलं आहे, कृत्रिम अशा प्रकारचं सौंदर्य धारण केलेलं आहे आणि ते सौंदर्य धारण करून गोकुळामध्ये आलेली आहे. गोकुळामध्ये आली, रस्त्याने जात असताना तिने काय केलं नामदेव महाराजांनी वर्णन केलेलं आहे. ती काय करते, रस्त्याने जात असताना आपण जे विष आपल्या शरीरामध्ये धारण केलेलं आहे त्या विषाचा प्रभाव कसा होतो हे पाहण्याकरता दीन दुर्बळांच्या लहान लहान पोरांना मारत मारत ही पूतना निघालेली आहे. शिशुंश्चार निघनंती दीन दुर्बळाची मारित बाळके, दीन दुर्बळाची मारित बाळके, ची मारित बाळके करिता ती शोक माय बाप. निघाली महाराज, गोकुळामध्ये मजल दरमजल करत पोचलेली आहे. तिने विचारलं गोकुळवासी लोकांना, का हो आता एवढ्या 4-8 दिवसामध्ये नवीन कोणाच्या घरी पुत्र संतती वगैरे कोणाला काही? लोकांनी सांगितलं हो, आत्ताच नंदाच्या घरी जन्मोत्सव झालेला आहे आणि नंदाच्या घरी सुंदर अशा दोन बालकांनी जन्म घेतलेला आहे, कृष्ण बलरामजी. ही पूतना निघाली महाराज, नंदाच्या वाड्यामध्ये आलेली आहे, अंगणामध्ये उभी राहिली आणि तिने मोठ्या मोठ्याने आवाज द्यायला सुरुवात केली, यशोदे खाली ये म्हणे. यशोदा मैयाने आवाज ऐकला तर आजपर्यंत हा आवाज कधी गोकुळामध्ये ऐकला नाही, हा नवीन आवाज आहे, कोण आहे माहिती नाही. वरून माडीवरून तिनं पाहिलं तर चेहराही ओळखीचा नाही, नवीन कोणीतरी स्त्री आहे पण अत्यंत दैदिप्यमान सुंदर अशी आहे. जिन्यावरून ती खाली आली, कोण आहेस तू? तिने सांगितलं म्हणे मी, अगं ओळखलं नाहीस का मला, मी तुझी बहीण आहे. यशोदा मैयाने विचारलं म्हणे ताई माझी बहीण आणि मलाच कसं माहिती नाही म्हणे, मला माहिती असायला पाहिजे होतं ना. तिनं सांगितलं अगं त्याचं काय झालं, तू फार लहान होतीस त्यावेळेला आपल्या वडिलांनी माझा विवाह फार लांब करून दिला. लग्न झाल्याच्या नंतर मला बरेच वर्षापर्यंत इकडे यायला मिळालं नाही, तुला भेटायला मिळालं नाही, परंतु जसंही तुला पुत्र झालेला आहे हे ऐकल्याबरोबर तू मला राहवलं नाही आणि भेटण्याकरता मी इकडं आले म्हणे. यशोदा मैया ऐकत होती तिचं बोलणं, परंतु विश्वास मात्र तिच्यावर बसत नव्हता. तिने असा विचार केला नाही, दाल में कुछ तो काला है, काहीतरी गडबड आहे म्हणे.
तिने सांगितलं म्हणे ठीक आहे बस, बसण्याकरता आसन दिलं, बसली पुतना. तिने सांगितलं अगं मी इथं काय बसायला थोडीच आले, आण म्हणे कन्हैयाला लवकर, मला पाहू दे त्याला. कन्हैयाला आण म्हटल्यानंतर आणखीन तिला शंका वाटली. तिनं सांगितलं अगं आत्ताच त्याला आंघोळ घातलेली, आत्ताच तो झोपलाय आणि आता काय तो लवकर उठणार नाही, आणि जर यदा कदाचित झोपेतनं अर्ध्या झोपेतून जर तो उठला आणि तो त्याने जर रडायला सुरुवात केली तर तो रडायला सुरुवात केली तर तो कशाने ऐकत नाही म्हणे. भगवान परमात्मा पाळण्यामधून सगळी ही या दोघींचा संवाद ऐकतायत. भगवंताने विचार केला, काय आई आहे म्हणे माझी, मी जो धंदा करण्याकरता इथं आलो, ज्याचा धंदा करण्याकरता मी इथं आलेलो या मृत्यूलोकामध्ये, त्या धंद्याकरता पहिलं गिराईक म्हणे समोर आले माझ्या. काय धंदा आहे भगवंताचा? घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहारी. भक्तांचं रक्षण करण्याकरता दुर्जनाचा संहार करण्याचा माझा धंदा आहे आणि हे पहिलं गिराईक आहे भवनीचं. मग हे गिराईक आलेलं असताना आई हिला उगाच परत पाठवण्याच्या विचारामध्ये आहे. जो खरा, जो हुशार व्यापारी आहे तो पहिलं गिराईक कधी वापस जाऊ देत नाही महाराज. भगवंताने विचार केला नाही, मी आता हे आपल्याला सांभाळावं लागेल इथनं पुढचं प्रकरण. भगवान परमात्म्याने पाळण्यामध्ये मोठ्या मोठ्याने रडायला सुरुवात केली. काय गंमत आहे, संतांनी भगवंताचं एवढं वर्णन केलेलं आहे. तो चालतो कसा, बोलतो कसा, हसतो कसा, याच्यापेक्षा तो रडतो कसा याचंही वर्णन संत महात्म्यांनी केलेलं आहे. रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना.
बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना,
बोला बोला सर्वजण. ओ रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना बाळ माझे, समजाविता राहिना.
बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना.
नाना परी समजाविते, मागिल ते खाया देते.
परी समजाविते माझे खाया देते.
थोपटोनी निजविते, थोपटोनी निजविते, याचा डोळा लागेना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना.
बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना.
हरि बोल. रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना, बाळ माझे समजाविता राहिना. रडायला सुरुवात केली भगवान परमात्म्याने मोठ्या मोठ्यानी. आणि भगवंताचा तो आवाज ऐकल्याबरोबर पुतणीनं सांगितलं, काय यशोदे खोटं बोलतेस, ते पाहते रडायला लागला म्हणे. तू म्हणतेस की हा तो झोपलेला आहे, पहा मला त्याचा आवाज आला, तो रडायला लागलेला आहे. आणि भगवंताचा रडण्याचा आवाज ऐकला. यशोदा मैया विचार करते, अरे याला कुठून सुचलं म्हणे नेमकं आत्ताच उठायचं. आणि ती तिथून उठलेली आहे, धावत निघाली पाळण्याच्या दिशेने. भगवंताने मनोमन विचार केला, अरे रे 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 म्हणे रॉंग नंबर लागला आपला. जिनं खरं तर माझ्याकडे यायला पाहिजे ती राहिली बाजूला, आणि ही मैयाच आली म्हणे धावत. माझ्याकडे यायला पाहिजे कोणी, पुतणीने यायला पाहिजे, पण ही आली धावत. भगवंत लीला करतायत. चुलीवर दूध ठेवलेलं होतं तिनं. भगवंताने अग्निदेवतेला ऑर्डर दिली, म्हणे थोडं तुमचं काम थोडंसं जोरात चालू करा तुम्ही. अग्नीचा भडका उडला आणि भडका उडल्याबरोबर चुलीवर ठेवलेलं जे दूध आहे ते दूध उतू गेलं महाराज. त्या निखाऱ्यावर जसंही दूध उतू गेलं त्याचा करपलेल्या दुधाचा वास यायला लागला. यशोदा मैया कृष्णाकडे निघालेली, पण करपलेल्या दुधाचा वास आला की तिने आपला रस्ता बदलला, ती त्या दुधाच्या पातेल्याकडे निघाली. काय गंमत आहे पाहणार, ही देवाची आई ती का तुमच्या आमच्यासारखी सामान्य नाही. तिची जर अशी फसवणूक होते, भगवंत तिला जर असं भ्रमामध्ये टाकतायत. ती निघाली होती कोणाकडं? कृष्णाकडं, कृष्णाला घेण्याकरता. पण गेली कुठं? दूध उतू चाललं त्या तिकडं. जिकडं दूध उतू चाललेलं आहे तो मार्ग संसाराचा आहे, आणि जिकडं पाळण्यामध्ये कृष्ण परमात्मा आहे तो मार्ग परमार्थाचा आहे. ही निघाली होती परमार्थाच्या मार्गाकडे, परंतु अडथळा निर्माण झाला, प्रतिबंध निर्माण झाला आणि कुठं वळाली? संसाराच्या मार्गाकडे वळाली. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं सोडा, मोठ्या मोठ्याने देवाला प्रश्न विचारलेला आहे, देवा हे असं तू आम्हाला संभ्रमात टाकतोस, आम्ही नक्की काय करावं तूच सांग. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
भक्ती म्हणते चाल पुढे,
भक्ती म्हणते चाल पुढे,
भक्ती म्हणते चाल पुढे,
भक्ती म्हणते चाल पुढे.
संसार म्हणे तू ये इकडे.
संसार म्हणे तू ये इकडे.
हे करू का ते करू, हे करू का ते करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. मोठ्या मोठ्यांनी देवाला विचारलेला प्रश्न आहे. देवाची आई आहे महाराज, परमार्थ मार्ग सोडला आणि संसाराच्या वाटेला निघालेली आहे. दूध जिकडे उतू चाललेले तिकडे गेली आणि पाहिलं तिनं <clears throat> दूध उतू गेलेलं आहे, ती तिकडंच मग्न झाली महाराज. <laughs> संसारामध्ये गेली आणि त्याच संसारामध्येच मग्न झाली. <clears throat> आपलंही तसंच होतं महाराज, परमार्थ एकीकडे राहतो आणि परमार्थ करता करता कधी संसार चालू होतो कळत नाही. आणि मग आपली स्थिती त्या यशोदा मैयासारखीच होती आणि आपण या संसारामध्येच रममाण होऊन जात असतो. <clears throat> इकडे पुतणीनं संधी साधली आणि पुतना देवाकडे निघालेली आहे. काय गंमत आहे पहा ना, भगवंताची आई तिने देवाचा मार्ग सोडला, परमार्थाचा मार्ग सोडला आणि ती संसाराकडे आली. आणि पुतना दैत्य आहे पण भगवंताकडे गेली. त्याचा परिणाम काय झाला आपल्याला पुढे ऐकायला मिळणार आहे. ही देवाकडे निघाली, देवाच्या पंथाने निघाली, गेली, भगवंताकडे गेली, नुसती गेली नाही, उचलीला कमळापती. तिने भगवान परमात्म्याला उचललं सुद्धा आणि उचलून आपल्या स्तनांना लावलेलं आहे. जसंही महाराज भगवान परमात्म्याने तिथं दुग्ध प्राशन करून घेतलेलं आहे, शरीरामधलं रक्त प्राशन करून घेत आहेत, पुतणीच्या ज्या वेळेला प्राणांना ओढ लावलेली आहे त्यावेळेला पुतना अत्यंत विव्हळ झालेली आहे. आणि पुतणीनं भगवंताला जे भगवान परमात्म्याच्या सोबत पुतना जे बोलायला लागले ना, त्याचं वर्णन भागवतामध्ये आलेलं आहे. सा मुंच मुंच अलमिती प्रभाषिनी निष्पिड्यमाना अखिल जीव मर्मणी विवृत्त नेत्रे चरणो भुजो मुहु. सा मुंच मुंच अलमिती प्रभाषिनी, तिने भगवंताच्या पायाला धरले महाराज. पहा तिची क्रिया सुद्धा कशी आहे. भगवंताला शरीरापासून दूर लोटत असताना ती देवाच्या पायाला धरलेलं आहे आणि पायाला धरून ती भगवंताला दूर लोटायला लागलेली आहे. सा मुंच मुंच, आणि म्हणते काय, मुंच मुंच, मुंच म्हणजे सोड, हे देवा सोड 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 मला, मला सोड. आता मला सांगा, कुणी कोणाला धरलं होतं? पुतणीनं भगवंताला धरले का भगवंताने पुतणीला धरलेले? अगोदर तर कुणी उचललं होतं? पुतणीनंच. म्हणजे तिने होऊन स्वतःहून तर भगवंताचा स्वीकार केलेला आहे आणि स्वीकार केल्याच्या नंतर ती भगवंताला सांगते, देवा सोड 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 सोड. या शब्दाचा अर्थ आहे, देवा या संसार चक्रामध्ये अनादिकालापासून मी भ्रमण करत आहे ना भगवंता, या संसार जन्म मरणाच्या जन्म मृत्यूच्या संसार चक्रापासून मला सोडव. सा मुंच मुंच अलमिती प्रवासिनी. भगवान परमात्म्याने झटका दिला महाराज, आणि झटका दिल्याबरोबर पुतना नावाची ती राक्षसी भलं मोठा अकराळ विक्राळ अशा प्रकारचं शरीर आहे तिचं, ते धाडकन जमिनीवर पडलेली आहे. जमिनीवर पडली म्हणण्यापेक्षा ती जर गोकुळावर पडली असती ना तर अख्खच्या अख्खं गोकुळ बेचिराग झालं असतं, एवढी मोठं धूळ होतं तिचं. भगवंताने झटका दिला आणि तिला बाजूला पाडलं. ती अशा ठिकाणी पडली जिथं कंसाने बगीचा लावलेला होता, त्या कंसाच्या बगीच्यावरच पडली महाराज ती. सोशिली पुतना येणे मोडी येले तरू, सोशिली पुतना येणे मोडी येले तरू, आळीन संदे बाप रखुमा देवी वरू, आळीन संदे बाप रखुमा देवी वरू, हृदयी धरुणी तुम्ही आसी खेळावया न्यावो, हृदयी धरुणी तुम्ही आसी खेळावया न्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो. सोशिली पुतना येणे मोडी येले तरू. भगवान परमात्म्याने पुतणेचं शोषण केलं आणि कंसाच्या बगीच्यावरती पडलेली आहे, भगवंताने मुक्त केलं महाराज तिला. आहा, परमात्म्याने काय गती प्रदान केली. तुवा सनकादिकाचे निमाने सायुज्य सौरसु दिधला पुतने, जे का विषाचे नि स्तनपाने मारवाडी. अहो बकीयम स्तनकालकूटम जिघांसयापाय यदप्य साध्वी लेभे गतिं धात्रिचितां तदोन्यं कं वा दयालुं शरणं व्रजेम. अहो बकीयम स्तनकालकूटम, जी आपल्या स्तनांच्या मध्ये विष भरून आलेली आहे केवळ भगवंताला मारण्याकरता, पण मारण्याकरता आलेल्या त्या पुतनेचा भगवान परमात्म्याने या भवसागरातून तिला पार केलेला आहे, उद्धार केला. आणि म्हणून भगवान परमात्मा अकारण करुणावरुणालय भक्तवांच्या कल्पतरू असा तो परमात्मा आहे. पुतनेचा उद्धार भगवान परमात्मा करतायत.